शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आजचं जे लोडिंग पाहत आहोत आपण, श्री भिकाजी केशव भोज, मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा. आता हे जे साई सरबती लिंबू आहे, घसाने लागणारा लिंबू आणि दीड वर्षाचं रोप आहे. दीड वर्षामध्ये उत्पादन देणारी ही जी संकरित जात आहे साई सरबती, साल पातळ, रस भरपूर आणि वर्षभर उत्पादन देणारी जात. तर आजचं जे आपण लोडिंग बघत आहोत, वाईसाठी भोज म्हणून आहेत भिकाजी भोज, त्यांचं जे लोडिंग ब पाहत आहोत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता आपण जी लिंबूची जात लागवड करतो, हे दीड वर्षाचं रोप आहे आणि हे जे रोप लावल्यापासून आपल्याला दीड वर्षात उत्पादन, पंधरा बाय पंधरावरती लागवड, एकरामध्ये दोनशे रोपं. बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व शेतकरी बंधूंनाही रोपं घरपोच मिळतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळत असतो. आता भोज साहेबांचं जे लोडिंग चाललेलं आहे, हे वाई ह्या साईटला लोडिंग चाललेलं आहे. पंधरा बाय पंधरावरती लागवड करतोय, त्यावेळी आपली एकरामध्ये दोनशे रोपं बसतात आणि ह्याचं आयुष्यमान आहे ते बावीस ते पंचवीस वर्षे. साई सरबती लिंबू घसाने लागणे आणि उत्पादन चांगलं. आता ह्या लागवडीबद्दल माहिती घेऊया आपण. ह्याला जो खड्डा घ्यायचा आहे तो आपण एक फूट बाय एक फूट बाय एक फूट खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखतमध्ये आपल्याला लेंडी खत असेल, सेंद्रिय खत असेल, त्याचबरोबर शेणखत असेल, असं कुठलंही एक पाटी वापरायची आहे. त्यानंतर निंबोळी पेंड अर्धा किलो, थिमेट पन्नास ग्रॅम, हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून माती मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधील बारा एकसष्ट पावडरमधील आणि बावीस टीन पावडरमधील एकशे पंचवीस ग्रॅम ह्युमिक ॲसिड अर्धा किलो आणि बारा एकसष्ट अर्धा किलो, हे ज्यावेळी आपण घेऊन शंभर लिटर पाणी करायचं आहे आणि प्रत्येक झाडाला मगानं ओतायचं आहे. त्यानंतर सातव्या दिवशी परत आपल्याला लोडिंग करायचं आहे, आळवणी करायचं आहे. खत्री हा प्लॉट भरा, ती पहिली बाजूला काढा. आता लोडिंग पण पाहणार आहोत आपण. त्यानंतर लिंबूला फळधारणा जी आहे ही अगदी आपल्याला दीड ते दोन वर्षामध्ये चांगली फळधारणा होते. सिलेक्टेड रोप भरायचं, बारीक काडी भरायची नाही, बाजूला ठेवायची लगेच. बघू शकतोय आपण आजचं लोडिंग. काय पाहिजे का? नाही, बोला बोला तुम्ही, चालतंय. माझे व्हिडिओ साधे सरळ सोप्या भाषेत असतात शेतकरी बंधूंना समजण्यासाठी.
आता काय म्हणायचं, गाडी.
अंजीर अशी दिली तरी बरोबर आहे.
हाय हाय येते त्याला पाणी पाणी येतं बिंदास. बघू शकतोय आता भोज साहेबांचं वाईसाठी साई सरबती लिंबू लोडिंग. आता ही जी रोपं आहेत ही दीड वर्षाची रोपं आहेत. आता ह्याचं आयुष्यमान म्हटलं तर बावीस ते पंचवीस वर्ष आहे. त्यामुळे आपण साई सरबती लिंबू पंधरा बाय पंधरावरती लावून मध्ये आपण आंतरपिकं घेऊ शकतो आहे. आंतरपिकं घेताना शेतकरी बंधूंनी तीन महिन्याचं आंतरपीक असणार घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला उन्हाळ्यामध्ये सप्टेंबरला झाडाची शेंडी कट करून पाणी बंद केल्यानंतर फुल फ्लावरिंग चालू होते. हे हे पार्टिशन टाकामध्ये ब बघू शकतोय साई सरबती लिंबू. साई सरबती लिंबूचं जे लोडिंग चाललेलं आहे, तर ही जी नर्सरी आहे स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचं आता लोडिंग आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बंधू, आता ही जी रोपं आहेत ही आपल्याकडे आल्यानंतर चार दिवस ठेवायची आहेत, आपल्या वातावरणात सुटेबल झाली पाहिजेत आणि नंतर ही जी लागवड करायची असते. खत्री बारीक रोप असलं तर बाजूला ठेव, ठेव बाजूला ते, हे पण काढ बाजूला. सिलेक्टेड रोपं गेली पाहिजेत कस्टमरना. आपल्याकडे रिबॅगिंग करून आपण मोठ्या बॅगला घेतोय. रोप वाढलं, वय वाढलं की किंमत वाढत जाणार आहे. शेतकरी बंधूंना देताना एकसारखी रोपं द्या. बघू शकतो आता जे वाईसाठी लोडिंग. आता आपण ज्या विषयापर्यंत आलतो, आळवणी दिल्यानंतर एक महिन्यानं त्याला आपण शेंडे कट करायचे आणि पन्नास ग्रॅम त्याला डी ए पी रिंग पद्धतीने द्यायचं आणि मातीची भर लावायची. शेंडे म्हणजे शेतकरी बंधूंना आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगतोय की इथून कट करायचं. बघू शकतोय आपण अशा अशा प्रकारचे हे जे लिंबूचं लोडिंग चाललेलं आहे. बाजूला ठेव, बाजूला ठेव. रोपं सिलेक्टेड भरली जातात. आता आपल्याकडे जी ही रोपं लावल्यानंतर आपण एक महिन्यात ज्यावेळी शेंडा कट करतो त्यावेळी डी ए पी पन्नास ग्रॅम, त्यानंतर प्रत्येक दोन महिन्याला आपण डी ए पी आणि युरिया ही खतं वापरून रिंग पद्धतीनं कुठलंही खत झाडाच्या खोडाजवळ द्यायचं नाही. एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं. त्याचबरोबर खत दिल्यानंतर मातीची भर लावायची आणि प्रत्येक साडेतीन महिन्याला शेंडा कट. आता बेसल डोस जे आहे तो दर सहा महिन्याला पावसाच्या आधी आणि पावसाच्या नंतर असा दोन वेळा वर्षात वापरल्यानंतर आपल्याला झाडांना ग्रोथ चांगली मिळत असते. त्याचबरोबर रोप लावल्यानंतर आपण शेतकरी बंधूंना बऱ्याच ठिकाणी आळी करण्याची पद्धत असते. रोपाला आळी असले की पाणी जास्त मिळावं, तर तसं न करता जमिनीच्या लेवलला रोप लागलं पाहिजे, साईडला पाणी साठलं नसलं पाहिजे, कारण लिंबू हा कमी पाण्यामध्ये येतो आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी रोपं लावल्यानंतर बाजूला ज्यावेळी रोप लावलं जाते तेव्हा ते समान जमिनीच्या लेवलला लागलं पाहिजे.
तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो, कारण आपण व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत शेतकरी बंधूंना समजण्यासाठी आणि बऱ्याच शेतकरी बंधूंना आपण सांगू इच्छितो की हे तुम्ही साई सरबती लिंबू रोप लावायचं, ज्याला आपण कागदी लिंबू म्हणतो, साल पातळ, रस भरपूर, त्याचबरोबर हा लिंबू एक्सपोर्टला पण चालतो आहे आणि बागेचं आयुष्यमान हे जास्त असतं, बावीस ते पंचवीस वर्षापर्यंत बाग चालते आणि रोप लावल्यापासून दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होते. तर आपल्याकडे जे लिंबूमध्ये कलमी रोप असेल तर त्याला आपण मार्केट लिंबू म्हणतो, बालाजी लिंबू म्हणतो. आणि हे जे हे आहे हे शेडलिंगचं असल्यामुळे ह्याच्यामध्ये झाडाची मर होत नाही, शंभर टक्के झाडं लागून निघतात आणि त्याचबरोबर आपल्याला सल्ला मिळत असल्यामुळे रोपं सक्सेस होतात. आपल्याकडे संकरित नारळ, ग्रीन मलेशियन, ग्रीन डॉर्फ, लोटन चेनंगी, त्याचबरोबर आंब्यामध्ये केशर आंबा, हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, तसेच एक्सपोर्ट व्हरायटी ज्या आहेत त्या आपल्याकडं आंब्यामध्ये मिळत असतात. बघू शकतो अशा प्रकारचे लोडिंग. शेतकरी बंधूंच्याकडे रोपं आल्यानंतर रोपं ठेवायचे आहेत, चार पाच दिवसांनंतर लागवड करायची आहे, वातावरण सुटेबल झालं पाहिजे. भोज साहेबांचं जे आता लोडिंग चाललेलं आहे बघू शकतोय. असं जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर असे घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या ह्या चॅनलवरती सात हजार व्हिडिओ आहेत, असे डेली अपडेट मिळत असतात. आत्ताची जी गाडी चाललेली आहे लोडिंग ती आपण बघू शकतोय. काका नमस्कार, तुम्हाला जी आता आपली नर्सरी वाटली, तुमचं गाव नाव, तुम्ही माझ्या संग फोनवर बोललेला होता, इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
नमस्ते. हो, नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आहे ती नर्सरी वगैरे आणि मी स्वतः फिरून बघितली. व्यवस्थित झाडं वगैरे जी सांगितली त्याप्रमाणेच आहे.
आपण कुठून आला आहे आता?
आणि मी आलो आहे आता धायरी गाव, पुणेमधून.
पुणे पुण्यामधूनही आमचे शेतकरी आलेले आहेत. काका दोन दिवसापूर्वी माझ्याशी बोललेले होते. आज त्यांच्यासाठी भाडे शेअरिंगमध्ये आपण पुण्यासाठी ही जी गाडी भरत आहोत त्यामध्ये वाईचं मटेरियल ॲडजस्ट केलं आहे. तुम्हाला काल बोललेलो का आपण?
हो, आपलं बोलणं झालं होतं त्याप्रमाणे.
हां, मी तुम्हाला काय बोललेलो की कुठलीही गाडी तुम्हाला भाडे शेअरिंगमध्ये कमी ह्याच्यामध्ये, अगदी कमी ह्याच्यामध्ये ही गाडी पुण्याला आपण पाठवत आहोत, म्हणजे भाडे शेअरिंग.
हो हो.
शेतकरी बंधूंना आजच्या व्हिडिओमध्ये हे पण आपल्याला ऐकायला पाहायला मिळेल की भाडे शेअरिंग म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपली रोपं जात असतात. त्यामध्ये आपण काय करतो की शेतकरी बंधूंना एका शेतकऱ्यावरती भाडे जास्त बसवण्यापेक्षा भाड्यामध्ये शेअरिंग केलं तर त्यांना ते कमी किमतीमध्ये. आता तुम्ही धायरीचं भाडं काय दिले सर? धायरी पुण्याचं भाडं काय दिले?
तीन हजार पाचशे.
तीन हजार पाचशे काकांना फक्त भाडं शेअरिंगमध्ये बसलेलं आहे. अशा प्रकारे आपण शेतकरी बंधूंना भाडं शेअरिंगवरती कमी किमतीमध्ये कशी रोपं पोच होतील ह्याच्यावरती भर देतो आहे. आता आपल्या नर्सरीचा परिचय म्हटलं तर आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे.
तेराशे स्क्वेअर फीटमध्ये नर्सरी होती, आज पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे. अडीचशे कामगार वर्ग आहे आणि टर्नओव्हर म्हटलं तर चाळीस कोटीच्या घरात आहे. बघू शकतोय रोपं दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आणि स्वतः रोपं बनवल्यामुळे खात्रीची रोप येणार, रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळणार. अशा प्रकारे सर्व शेतकरी बंधूंना मागाल ते रोप पस्तीस एकरात नर्सरी आणि अगदी पाच वर्षापर्यंत तयार झाड हे आपल्याला मिळत असतं. बघू शकता आता सिलेक्टेड रोपं कशी भरली जातात. हे आमचे रतन खत्री एकदम मनापासून काम करत असतात. जवळजवळ चौदा वर्ष झालं आमच्या नर्सरीसाठी ते झटतात. कामगार वर्ग, शेतकरी वर्ग यांच्याशी जे आमचं नातं जोडलं गेलेलं आहे हे विश्वासाला असंच पुढं राहणार आहे. आज आपण बेचाळीस वर्षे ही नर्सरी चालवली आहे. अशाच प्रकारे पुढे पण चांगलं शेतकरी बंधूंच्या हितासाठी बघितलं जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जसं भाडं शेअरिंगचा जो विषय आहे हा सर्व शेतकरी बंधूंसाठी होत असतो, त्यामुळे कमी भाड्यामध्ये रोपं घरपोच मिळत असतात. बदल रोप बदल रोप अशा प्रकारचे लोडिंग, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. बदलते ते पण बदल, लाईक करा, शेअर करा, बदलते बा, लाईक करा, शेअर करा. आणि असं जसं लोडिंग तुम्हाला सांगितलं वाईसाठी जे साई सरबती लिंबू लोडिंग, भिकाजी केशव भोज बोरगाव वाई सातारा. आपल्याकडे मागाल ते रोप अगदी फळझाडापासून जंगली रोपे, मसाल्याची रोपे सर्व मिळत असतात. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी.